नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. अ, रिक्षावाले, तुम्हाला समजलेलं आहे का नाही रिक्षाची परमिट आता बंद होणार आहेत म्हणून? मग काढताय का नाही आर टी ओला जाऊन? मग काढा जावा लवकर आता. आता लवकर रिक्षाची परमिट काढा, नाहीतर तुम्ही पुन्हा जर काळ्या पिवळ्या रिक्षाची परमिट बंद झाली तर पुन्हा तुम्हाला अ, ही परमिट अ, मिळणार नाहीत. मग ती रेडिओ रिक्षा, फोन ए रिक्षासाठी ही परमिट मिळणार आहेत. तर अ, आता सगळ्यांना कळालंच असेल, हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा अ, आणि तुम्हाला ते सहज आर टी ओवाले ते परमिट देतात आणि मग घ्या जावा नवीन रिक्षा आणि काहीतरी आपला व्यवसाय चालू करा. जर तुम्ही म्हणशीला मी पुन्हा काढीन, कुठलं बंद होतं आहे, कसं बंद होतं या, अरे बाबानो, हे बाबानो, हे कोर्टाचं अ, अनुसरून हे सगळे दिलेले जातात. हे प्रकरण न्यायालयात आहे. अ, त्याच्यामुळं प्रत्येकानं रिक्षाचं परमिट काढा जावा आणि आपला स्वयंरोजगार करा जावा. नाहीतर आता पुन्हा सर्वसामान्यांना रिक्षाची परमिट मिळणंसुद्धा अ, मुश्किल होईल की आता रेडिओ रिक्षा, फोन ए रिक्षाची परमिट आता चालू होणार आहेत आणि ती निलाव पद्धतीनं मिळणार आहेत. त्याच्यामुळं अ, ह्या व्यवसायातसुद्धा सुधारणा होणार आहे. त्या जी पी एसवरती गाड्या चालणार आहेत, लोकेशन ट्रॅक आहे त्याच्यात, म्हणजे असा हा बदलही होणार आहे आणि सर्वसामान्य लोकांना पुन्हा परमिट मिळणंसुद्धा मुश्किल होईल. तर काढा जावा मग पोलीस रिपोर्ट काढा जावा, पंधरा वर्षाचा दाखला काढा जावा, लायसन बिल्ला काढा जावा आणि जावा मग आर टी ओला जाऊन परमिट काढा जावा आणि आपला स्वयंरोजगार चालू करा. आणि आता आर टी ओची पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा ही सगळी चालू झालेली आहे. आता ऑनलाईनच सगळ्यांनी काम करायचं आहे. ऑनलाईनच तुमचं पासिंग होतं, ऑनलाईनच क्यू आर कोडवालं फिटनेस स्वतः काढून घ्यायचं आहे आणि स्वतःची कामं ही स्वतः करायची आहेत, हे मात्र कुणी अ, विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.